उल्हासनगरमध्ये सोने चांदी गुंतवणुकीतून फसवणूक. उल्हासनगरमध्ये सोने चांदीत भरपूर नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून एका व्यापाऱ्याची आर्थिक फसवणूक केली आहे. या फसवणूक प्रकरणी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. व्यापारी गिरीश तोलानी यांची फसवणूक करण्यात आली आहे. आरोपी हेमंत वलेचा आणि प्रदीप वलेचा आणि त्याचे गुजरातमधील दोन नातेवाईकांनी भविष्यकाळात मोठा नफा देण्याचे गिरीश तोलानी यांना आमिष दाखवले. यासाठी तोलानी यांच्याकडून 450 ग्रॅम सोने, 12 किलो चांदीच्या विटा आणि 7,35,000 रुपयांची रोख रक्कम घेतली. परंतु आपण दिलेले सोने चांदी आणि रोख रक्कम आरोपींनी परत केली नाही. त्यामुळे या फसवणुकी प्रकरणी व्यापारी तोलानी यांनी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी हेमंत वलेचा आणि प्रदीप वलेचा यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. दरम्यान या दोघांना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील इतर आरोपींचाही शोध पोलीस घेत आहेत.
गिरीश तोलानी नावाच्या व्यक्तीला येथील दोन सोन्याचे व्यापारी हरेशलाल वलेचा आणि प्रदीप वलेचा व त्यांचे ते तीन साथीदार यांनी 7,35,000चं सोनं आणि चांदी त्यांच्याकडून घेतले. त्याचा मोबदला देण्यासाठी आणि पुढं जास्त किंमत तुम्हाला देतो, पुढं गुंतवणूक करतोय आमिष दाखवून आणि त्याची ती त्यांची त्यात ते सोनेही परत केलं नाही आणि त्याचा जो मोबदला तोही परत केला नाही. अशा रीतीने त्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे. त्या फसवणुकीवरून आपण त्यात हर्षलाल वलेचा आणि प्रदीप वलेचा या दोघांना अटक केलेली आहे. त्यामध्ये जो प्रदीप वलेचा आहे त्याला 28 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास सुरू आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.